गाव आहे मांजरा नदीच्या कुशीत, मात्र प्यायला पाणी मिळते दूषित. लाडक्या बहिणींचा निलंगा पंचायत समितीवर घागर मोर्चा. निलंगा प्रतिनिधी. निलंगा तालुक्यातील माजरटवाडी या गावात मागच्या 15 वर्षापासून माचरटवाडी गावाला पिण्याच्या पाण्याचा कुठलाही सोर्स नाही व माचरटवाडी ढाबळेवाडी ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे मूलभूत सुविधांकडे लक्ष दिले जात नाही. तसेच गावात एक हातपंप असून त्या हातपंपांच्या भोवताली गटारीचे पाणी जात असून त्यामुळे आरोग्य विभागाने पाणी पिण्यास अयोग्य आहे असे सांगितले आहे. तसेच माचरटवाडी येथील ग्रामस्थ हे शेतातील शेतकऱ्यांना विनंती करून त्यांचे विकत पाणी हे मागच्या 15 वर्षापासून आणून आपली व आपल्या कुटुंबियांची तहान भागवित आहेत. तसेच मागच्या 2 महिन्यांपासून गावात सांडपाणी हे पण मिळत नाही. तसेच माचरटवाडी हे गाव कागदोपत्री 100% हागणदारी मुक्त असून लाडक्या बहिणीला पाण्याअभावी उघड्यावर स्वच्छास जावे लागत आहे. म्हणून वारंवार ग्रामपंचायत स्तरावर माहिती देऊनही जाणून बुजून हे ग्रामपंचायतचे लोक दुर्लक्ष करीत आहेत. मूलभूत सुविधेच्या नावाखाली प्रचंड निधी लाटूनही गावात एकही नाली झाली नाही. म्हणून आज माचरटवाडी येथील महिला निलंगा गटविकास अधिकारी कार्यालयात घागर मोर्चा घेऊन काढण्यात आला. जर वेळेत या आंदोलनाची दखल शासन प्रशासन यांनी घेतली नाही तर येणाऱ्या काळात सर्व लाडक्या बहिणीच्या वतीने सत्ताधारी यांच्या अभय असलेल्या कर्मचाऱ्याला तोंडाला काळे फासून पंचायत समितीच्या आवारातच धिंड काढण्यात येईल असा इशारा लाडक्या बहिणींनी दिला आहे. या निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते रमेश लांबोटे, अशोक चव्हाण, लिंबाराज शिंदे, शालू लांबोटे, मंगल टमके, अनुराधा लांबोटे, अंजरबाई शिंदे, लक्ष्मी लांबोटे, सविता लांबोटे, अश्विनी लांबोटे, श्यामा मोरखंडे, सुमन गोलकुंडे, पार्वताबाई चव्हाण, पद्मिनीबाई कवाडगावे.
मी अनुराधा रमेश लांबोटे, राहणार माचरटवाडी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी इथं आलेलो आहे. आम्हाला सांडायचंही पाणी नाही आणि पिण्याचंही पाणी नाही. आमच्या गावची दक्षता कोणच घेत नाही.
किती दिवसापासून ही अवस्था आहे गावची?
15 वर्ष झालं पाणी नाही आमच्या गावात.
मग इतके दिवस तुम्ही कसं भागवलं पाणी?
आज करतो उद्या करतो अशा ह्याच्यातच
आज आम्ही गड्याला आंघोळीला पाणीच दिली सर. कपडे सुद्धा आम्ही काहीच घेऊन नाही. आज अशी दक्षता घेतली, झूप कट्टाळून गेला सर. आम्ही कुठं पाण्याला हिंडाव?
आम्हाला एकतर पिण्याचं पाणी द्या, नाहीतरी विष द्या.
चार घरी बोर येतं, तिथे गेलं की वंगळ
आम्ही विष पिऊन मरायला तयार आहे. आमचं जीवनदान देऊ.
रोज कुठवर देणार
आम्हाला जर पाणी मिळालं नाही तर आम्ही आज इथं जीवनदान देऊन घरी जाऊ.
राहणार माचरटवाडी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. आम्ही इथं आज 15 वर्ष झालं आमच्या गावाला पाण्याची सोय नाही, कोणतीच सोय नाही, प्यायची नाही, सांडायची नाही, कोणची नाही, नाल्या नाहीत, स्वच्छता नाही, कशाची फवारणी नाही. सरपंच सुद्धा दक्षता घेत नाही, सरपंच गावाला येत नाही, दक्षता घेत नाही. आता आम्ही काय करायचं? महिलांनाच आम्ही ठरवलं की आमचे गडी सुद्धा कोणचे उगा आमची टिंगल करायला की बाया काय तर म्हणाल्या, आता काय तर म्हणाल्या, कोण सुद्धा आमची दक्षता घेणार.
नेमकं काय अडचण आहे?
अडचण प्यायच्या पाण्याची, सांडायच्या पाण्याची, नाल्या.
याच्या अगोदर तुम्ही कोणाला पाठपुरावा केलाय का?
काहीच पाठपुरावा केले, बक्कळ सरपंचाला सांगितले, सरपंच काहीच म्हणाय तयार नाही. त्यांच्या गावालाच त्यांनी सोय करून घेऊ लागल्यात. उगा आलो आलो गेलो गेलो, आलो आलो गेलो गेलो असं म्हणाल्यात. आमच्या गड्यावाला बी तसंच आणि आम्हाला बी तसंच. आता बाया बोलून बोलून किती बोलणार आहे आता?
आज तुमची मागणी मान्य झाली नाही तर मग तुम्ही पुढं काय कराल?
हां, काय करणार? आणि सगळे करून खाणारे सर, प्यायचं पाणी बिसलेरी पाणी घेऊन आता रोज 40 रुपयाचं पाणी परवडते का सांगा तुम्ही? करून खाणाऱ्या माणसावाला काहीतरी सोय राहावं लागेल ना गावात. काही सोय नाही बघा पाण्याची.
मनीषा लांबोटे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.